नमस्कार मंडळी, तुम्ही ऐकताय sangli चं नव्वद पॉईंट चार green community radio station. मंडळी, आपल्याला माहिती आहे पूर्वी एकत्र कुटुंब असायची, घराघरांमध्ये ज्येष्ठ नागरिक असायचे, कुटुंबांमध्ये इतर सदस्य या ज्येष्ठांची, आपल्या वरिष्ठांची किंवा आपल्या घरातल्या सगळ्यात मोठ्या व्यक्तींची खूप चांगल्या पद्धतीनं काळजी पण घ्यायचे. घरात त्यांना खूप मानसन्मान मिळायचा, त्यांच्या अनुभवाचा फायदा घरातल्या इतर मंडळींनाही व्हायचा. घरातल्या कामांची योग्य पद्धतीनं विभागणी केलेली असायची, त्यामुळे कुणावरच कामाचा कधी ताण यायचा नाही. पण मंडळी, हळूहळू परिस्थिती बदलायला लागली. कुटुंब लहान झाली, जीवनमान मात्र वाढत गेलं. पूर्वी असणारी आरोग्यपूर्ण जीवनशैली कमी होत चालली, त्यामुळं नवनवीन आजारही वाढायला लागले. घरातल्या माणसांची संख्या कमी झाली पण खर्च वाढले. मग घरातल्या स्त्रियाही कामासाठी बाहेर पडायला लागल्या. त्यामुळं मग घरातल्या ज्येष्ठ नागरिकांकडं सतत लक्ष देणं, त्यांच्या समस्या जाणून घेणं यासाठी वेळ कमी पडायला लागला. घरातल्या वयोवृद्धांना एकटेपणा जाणवायला लागला. काही वेळेला तब्येत साथ देत नसल्यामुळं स्वतःच्या कामांसाठी घराबाहेर पडणं त्यांना आता अशक्य व्हायला लागलंय. घरची माणसं त्यांच्यासाठी काही वेळेला वेळ काढूच शकत नाहीयेत. मग अशा वृद्धांसाठी सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं वरिष्ठ नागरिक हेल्पलाईन सुरू केलेली आहे. ही हेल्पलाईन कशा पद्धतीनं काम करू शकते याचं महत्त्व ज्येष्ठ नागरिकांना पटवून द्यावं यासाठीच आपण आता एक संवाद ऐकणार आहोत. आणि या संवादामध्ये भारत नावाचे साठ पासष्ट वर्षांचे एक ज्येष्ठ नागरिक आहेत आणि त्यांची नात लक्ष्मी आपल्या आजोबांच्या समवयस्कांना या वरिष्ठ नागरिक हेल्पलाईन बद्दलची माहिती कशा पद्धतीनं देतीये ते आपण या संवादातून जाणून घेणार आहोत. चला तर मग ऐकूया सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालयानं प्रायोजित केलेला कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि नव्वद पॉईंट चार ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल वयो अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम.
मी आत येऊ का? तुम्ही तयार झालात का?
हां, बस बस बस, एक मिनिटात एक मिनिटात तयार होतो बेटा.
छान. म्हणजे आम्हा मुलींना ना उगीचच तुम्ही सगळ्यांनी बदनाम केलेला आहे. बघा, तुमच्या आधी मी तयार झाले पण, आणि तुम्हाला आणखीन एक मिनिट हवाय?
हो हो ग बाई, तू तरुण आहेस आणि आमची अवस्था हँडल विथ केअर अशा पोझिशन सारखी झाली आहे.
<laughs> हं. काय? म्हणजे?
अगं हे बघ, बाहेर थंडी वाढली आहे, मग त्यामुळे आम्हाला गरम बंडी, मोजे, टोपी सगळं घालावं लागतं, नाहीतर मग <coughs> किंवा <coughs>
हो. हं. अरे रे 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 रे! <laughs> ओके, ओके, ओके. म्हणजे तुम्हाला असं म्हणायचंय की मी तुमच्यापेक्षा जास्त शक्तिमान आहे.
येस, शक्तिमान तर आहेसच, पण बुद्धिमान सुद्धा आहेस.
वाह! हां. <laughs> नाही, नाही, नाही. मला असं वाटतं की तुम्ही माझ्यापेक्षा जास्त बुद्धिमान आहात.
कसं काय?
नाही म्हणून तर माझ्या मित्रांबरोबर पार्टीला मी जात असताना तिथे मला न जाऊ देता स्वतःच्या मित्रांना भेटण्यासाठी मला तयार केलंत ना?
हा, हे तर मी खूपच मोठं काम केलंय.
आणि त्यासाठी तू मला बुद्धिमान म्हणू शकतेस.
हम्म, तर निघूया का भारत आजोबा?
चला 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 लक्ष्मीबाई, निघूया.
चलो आजोबा, हे बघा, मी फक्त चार दिवसांसाठी इथे आले हा.
हां.
तुमच्या मित्रांसमोर उगीच माझी इमेज तुम्ही खराब करू नका हा.
<laughs> अगं इमेज खराब करण्याच्या आधी ती तयार तर केली पाहिजे ना?
<laughs>
हां, आधी त्यांना भेटून ती इमेज तर बनू देत.
हम्म, हे सुद्धा बरोबर आहे की. पण काय हो, त्यांच्याबद्दल तुम्ही मला इतक्या गोष्टी सांगितल्यात, माझ्याबद्दल त्यांना काही सांगितलं की नाही?
सांगितलंय तर.
मग तेच चांगलं सांगितलं ना?
अरे मी तुझं एवढं कौतुक केलंय, एवढं कौतुक केलंय की ते सगळेजण तुला भेटण्यासाठी अगदी उत्सुक झालेत बघ.
ओ हम्म, वा वा वा, काय सांगितलं काय असं तुम्ही?
हा, मी त्यांना असं सांगितलंय की तू सोशिओलॉजीचा अभ्यास करतेस, समाजसेवा करतेस आणि सुट्टीमध्ये सुद्धा आपल्या आजोबांना भेटण्यासाठी इथे आली आहेस.
बरोबर. हा हा <laughs>
हां, आणि महत्वाचं, तू आम्हाला अटल वयो अभ्युदय योजनेच्या संदर्भात सगळी माहिती देणार आहेस.
हा, well done partner, well done.
Thank you very much partner.
<laughs> मी माझी डिग्री पूर्ण करून माझी एन जी ओ जेव्हा स्थापन करीन ना, तेव्हा तुम्हालाच मी माझा पी आर बनवीन.
येस, मला आवडेल तुझा पी आर बनायला, पण सध्या तुला माझं ड्रायव्हर बनायचंय.
<laughs> माय प्लेजर. चला.
चला चला चला, पोहोचले असतील बरं सगळे.
हो ना, हे बघा, तुम्ही तुमच्या ड्रायव्हरवर विश्वास ठेवा आजोबा, आपण असे पोहोचू आता. फक्त तुम्ही वाटेमध्ये ना ते गाणं ऐकवा जे तुम्ही सगळे मित्र नेहमी म्हणत असता.
अरे तुला माहिती आहे ते?
हो, एकदा ऐकवा ना.
नक्की नक्की. हे बघ, या जन्मावर या जगण्यावर शतदा प्रेम करावे या जन्मावर.
हा हा. वाव.
वा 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 वा, या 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 या.
<laughs>
अरे माफ करा मित्रांनो, आम्हाला थोडा उशीरच झालाय बरं.
अरे तुम्हीच तर म्हटलं होतं ना, it's never late to start. <laughs>
तर मग करायची सुरुवात.
हम्म,
हो.
तर मग लक्ष्मी पार्टनर, सांग काय आहे ही अटल वयो अभ्युदय योजना?
हम्म.
हो, याचं नावच किती मोठं आहे नाही का?
हो ना.
हा, अटल वयो अब ब योजना कठीण वाटतं.
वा
<laughs> मान्य, नाव कठीण आहे मान्य, पण तुमचं आयुष्य सोपं बनवण्यासाठीची ही योजना आहे आजोबा.
वा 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 वा, हे मात्र छान सांगितलं सा.
हम्म.
हम्म.
अरे नावात काय, हा आपण हिला अटल योजना म्हणूया.
हा हा हो, हो, अटल योजना हे नाव छान आहे, अगदी आपल्या अटलजींसारखं.
हा
वा.
मग
<laughs>
चला, अटल हे नाव सगळ्यांना समजतंय ना?
हो,
या नावामध्ये काही अडचण वगैरे नाही ना?
नाही नाही,
बरोबर आहे ना लक्ष्मी?
अगदी बरोबर आहे आजोबा. तुम्ही तर नाव ठरवता ठरवताच या योजनेचं सार समजलेले आहात.
हा, अगं पण तू तर अजून योजना सुद्धा सांगितली नाहीस आणि आम्ही समजलो असं कसं म्हणतेस?
अहो आजोबा, या योजनेचं सार हेच आहे की सहज पद्धतीने ज्येष्ठांचं आयुष्य सोपं बनवणं. आणि आता बघा, तुम्हाला या योजनेचं नाव कठीण वाटत होतं, पण तुम्हीच ते किती सहज तुमच्यासाठी सोपं करून घेतलं, अगदी एका चुटकीमध्ये.
हम्म हम्म
तसंच आहे.
अगं ही तर खूप छोटी गोष्ट आहे लक्ष्मी बेटा, पण तू आमचं कौतुक केलंस ना, त्यामुळे आम्हाला कसा उत्साह वाटतोय बघ. हा, असं वाटतंय की आपण काहीतरी खूप मोठं मोठं काम केलंय, होय की नाही?
हम्म.
<laughs> आता या वयातही आपण काहीतरी करू शकतोय बघा.
नाही तर घरी बघा. <laughs> अहो घरातल्यांना असं वाटतं की आपल्याला कोणतंच काम जमणार नाही काय.
हा. हा.
अहो, आपण काही कामी येऊ शकतो हे त्यांना तेव्हा समजेल जेव्हा ते आपल्याशी बोलतील.
हम्म
त्यांच्याकडे दोन मिनिटांचा सुद्धा वेळ नाही हो.
हम्म बरोबर.
नाही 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 ताई, असं नाहीये. अरे आजकाल कामाचा व्याप किती वाढलाय आपण सगळेजण बघतो ना, त्याचं त्यांना स्वतःच एवढं टेन्शन किती असतं.
हो ना, असंच असतं ना. पण त्यांना वाढवताना आपल्याला सुद्धा टेन्शन आलं नाही का कधी? म्हणून आपण त्यांच्याशी बोलणं बंद नाही केलं कधी.
मी सांगतो किती दिवस झाले मी माझ्या मुलाला सांगतोय की अरे माझे डोळे चेक करायचे आहेत, पण त्याला ऑफिसमधून सुट्टी मिळेल तर ना.
हां, माझी सून तर दिवसभर कामासाठी बाहेर असते. मी दिवसभर घरी एकटी. काल घरातल्या एका टेबलला गुडघा असा आपटला, असा
बापरे.
अरे अरे अरे
दुखवला की काही विचारू नका. काय करणार मग, झोपून राहिले बेडवर. संध्याकाळी सुनबाई आल्या तेव्हा कुठे एक ग्लासभर पाणी मिळालं.
अरे बापरे, म्हणजे ही मुलं ना स्वतः कमवायला लागली की आपल्या घरातल्या ज्येष्ठांकडून मिळालेलं प्रेम वगैरे सगळं विसरून जातात.
मग
नो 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 नो
हम्म.
मग काय,
नाही सतीश, नाही, असं नाही.
हं, हं.
अरे प्रेम वगैरे सगळं त्यांच्या लक्षात असतं, पण त्यांच्या धावपळीच्या आयुष्यामध्ये ते वेळ काढू शकत नाही.
हा भारत, तू खूप नशीबवान आहेस बाबा. अरे बघ बघ, तुझी नात तुला किती साथ देते. हा, अरे स्वतः गाडी ड्राईव्ह करत तुला इथपर्यंत घेऊन आली ती.
पुढच्या वेळेला येणार नाही.
अरे का नाही येणार?
अहो एवढ्या दूर येण्यासाठी किती वेळ लागतो माहितीये? माझ्या कामाचं किती नुकसान होतं.
असं का ग बोलतेस बाळा?
अहो पुढच्या वेळेला येणार नाही कारण पुढच्या वेळेला मी इथे येण्याची गरजच पडणार नाही.
मग या सगळ्यांचं काम कसं होणार?
बस एक फोन कॉल करून.
हा अगं फोन कॉल करून काम झालं असतं तर केव्हाच झालं असतं. दिवसातून आठ आठ वेळा मी माझ्या मुलाला फोन करत असतो आणि आता तर मला एका डोळ्यानं दिसणं सुद्धा बंद झालंय.
हम्म असं होतंय कारण तुम्ही चुकीच्या नंबरवर कॉल करता आहात. बरोबर नंबरवर तुम्ही कॉलच केला नाहीये.
अगं लक्ष्मी बेटा, माझ्या मुलाचा नंबर माझ्याकडे मोठ्या मोठ्या अक्षरांमध्ये मी सेव्ह केलाय.
<laughs> मग आता मी जो नंबर सांगणार आहे ना तुम्हाला, त्या नंबरवर कॉल करा.
हम्म
का त्या नंबरमध्ये काही जादू आहे की काय?
अहो अशी जादू आहे की एक फोन कॉल करून तुमच्या सगळ्या समस्या सुटतील.
हा खरं की काय?
हो.
ऐकायला तर छान वाटतंय ग, पण विश्वास नाही बाई बसत.
आता हातच्या कांकणाला आरसा कशाला? चला डायल करा नंबर एक चार पाच सहा सात, म्हणजेच one four five six seven.
One four five six seven.
बरोबर, one four five six seven ही आहे एल्डर लाईन.
पण लक्ष्मी बेटा, यावर फोन करून माझ्या डोळ्यांचा इलाज होईल?
हा हो
आणि माझ्या पेन्शनचा प्रॉब्लेम आहे तो सुटेल.
हो
हा
माझं कार्ड मला रिन्यू करता येईल का?
हो
आणि मी मी जी घरात दिवसभर एकटी असते, माझा एकटेपणा दूर करेल का तुझा हा फोन नंबर?
होय.
हो
हो,
हा.
अ, हे तू जरा जास्तच सांगितलंस बरं का लक्ष्मी. आता काय, फोन करून सगळ्यांशी बोलून या सगळ्यांचा एकटेपणा दूर करणार आहेस का?
अहो आजोबा, फोन कॉलवर एकटेपणा दूर होणार नाही, पण तो एकटेपणा दूर करण्यासाठीचा मार्ग नक्कीच मिळेल.
मग?
पण लक्ष्मी बेटा, हा तर चमत्कारिक नंबर वाटतोय.
आणि या चमत्काराची किंमत सुद्धा द्यावी लागेल, ती कुठून देणार?
आजी, हा टोल फ्री नंबर आहे, बिलकुल फुकट.
हा, काय म्हणतेस?
अरे म्हणजे केव्हाही फोन लावला तरी पैसे पडणार नाहीत?
नाही, सकाळी आठ वाजल्यापासून ते रात्री आठ वाजेपर्यंत कधीही फोन लावा.
हम्म,
मी एक काम करते, या योजनेचे जे संबंधित अधिकारी आहेत ना त्यांच्याशी तुम्हा सगळ्यांचं बोलणं करून देते, म्हणजे ते तुम्हाला सगळीच माहिती देतील.
अ, ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल.
चालेल चालेल.
हो.
हम्म.
हॅलो, हां शहा सर, नमस्कार. मी तुम्हाला जसं सांगितलं होतं तसं आम्ही सगळेजण इथे आता भेटलेलो आहोत. मी त्यांना आपल्या योजनेसंदर्भात प्राथमिक माहिती तर दिली आहे, पण हेल्पलाईन संदर्भात त्यांचं काही शंका आहेत तर तुम्ही जरा सविस्तर माहिती द्याल त्यांना.
एल्डरलाईन एक चार पाच सहा सात ही जी राष्ट्रीय हेल्पलाईन आहे ही सामाजिक न्याय आणि सबलीकरण मंत्रालय भारत सरकार यांच्या वतीनं संपूर्ण भारतात हा एक टोल फ्री स्वरूपात कार्यान्वित असणारा प्रकल्प आहे. आणि ही हेल्पलाईन जी आहे ही टोल फ्री स्वरूपात आठवड्याचे सर्व सातही दिवस रविवार ते शनिवार सकाळी आठ ते रात्री आठ बारा तास ज्येष्ठ नागरिकांसाठी कार्यरत असते. वर्षातले तीनशे बासष्ट दिवस आम्ही काम करतो. यात पंधरा ऑगस्ट, सव्वीस जानेवारी आणि दोन ऑक्टोबर या तीन राष्ट्रीय सुट्ट्या वगळता इतर सर्व दिवशी एल्डरलाईन ही ज्येष्ठ नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध आहे. नॉर्मली ज्यांचे साठ वर्ष पूर्ण होतात त्यांना ज्येष्ठ असं म्हटलं जातं.
हम्म.
तरी ही साठ वर्ष पूर्ण झालेल्या लोकांची संख्या ही गेल्या काही दशकांमध्ये यात प्रामुख्यानं आणि प्रचंडरित्या वाढ झालेली आहे. आज देशामध्ये सुमारे तेरा कोटी लोकसंख्या ही साठ वर्ष वयापेक्षा जास्त आहे. म्हणजे एकंदरीत जर का आपण लोकसंख्या पाहिली तर त्याच्या साधारण दहा टक्के भाग हा ज्येष्ठ नागरिक आहे.
हम्म.
साधारण दोन हजार पन्नासपर्यंत ही बत्तीस कोटीच्याही पुढे जाईल असं या संशोधनाचा अनुमान आहे.
हं.
मग जसं लोकसंख्या वाढते, जसं आयुर्मान वाढतंय आणि जशी ह्या ज्येष्ठांची संख्या वाढते तशा त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत, मग त्या शहरी भागासाठी कदाचित वेगळ्या असतील, ग्रामीण भागासाठी वेगळ्या असतील, त्यांना एक विश्वासार्ह यंत्रणा असावी आणि त्या माध्यमातून त्यांना मदत मिळावी, त्यांच्या ज्या काही गरजा आहेत त्यांच्या त्या भागण्यासाठी एक विश्वासार्ह व्यवस्थेचं मॉडेल किंवा सेवेचं एक नवीन मॉडेल विकसित करायचं या दृष्टीनंच या Elderline one four five six सेवनची स्थापना झालेली आहे. एल्डरलाईन एक चार पाच सहा सात या माध्यमातून आम्ही प्रामुख्यानं चार विभागात सेवा पुरवतो.
हं, हं.
त्यातला सगळ्यात पहिला विभाग आहे तो म्हणजे माहिती देणं. माहितीमध्ये आरोग्य जागरूकता करणे असेल, त्यांना आरोग्य तक्रारींविषयी काही निदान असेल, उपचाराची गरज आहे का, त्यांना निवारा हवा आहे का, जवळपास वृद्धाश्रम कुठे आहे, किंवा डे केअर सेंटर ज्याला आपण म्हणतो की एक दिवसासाठी त्यांची काळजी घेणारी काही व्यवस्था आहे का, त्यांच्या पोषणविषयी त्यांनी कसं खाणंपान त्यांचं कसं असावं याविषयी, ज्येष्ठांसाठी जी अनुकूल उपकरणं असतात ती कुठं मिळतील किंवा त्याची उपलब्धता कुठे आहे, सांस्कृतिक, आध्यात्मिक, कला, करमणूक या सगळ्याची माहिती देण्याबरोबरच सगळ्यात आजकाल जी महत्त्वाची गोष्ट आहे ती म्हणजे ज्येष्ठांची काळजी घेणारी व्यक्ती किंवा संस्था ही आपल्या शहरात, आपल्या गावात उपलब्ध आहे का.
हं, हं, हं.
दुसरं महत्त्वाचं काम असतं ते म्हणजे मार्गदर्शन देण्याचं. तर मार्गदर्शनामध्ये कायदेविषयक मार्गदर्शन, यात प्रामुख्यानं वैयक्तिक आणि कौटुंबिक स्तरावर काही वाद असतील तर त्याचं निराकरण करण्यासाठी, मग यात अगदी छोटे मोठे शेजारी पाजारी होणारे वाद असतील, ज्येष्ठांना काही अडचणी निर्माण झाल्या असतील किंवा निर्माण होत असतील, इथंपासून ते अगदी परिवाराच्या अंतर्गत असणारे काही मालमत्तेविषयीचे वाद आहेत का, या सर्वांसाठी त्यांना कायदेशीर मार्गदर्शन कसं मिळेल याची पूर्ण मार्गदर्शन करण्याची सोय हेल्पलाईनवरती आहे.
हं, हं, हं.
भावनिक आधार हा आमचा तिसरा घटक आहे, ज्याच्या अंतर्गत जे ज्येष्ठ नागरिक एकटे असतात किंवा ज्यांच्या नातेसंबंधात काही अडचण आहेत त्यांना भावनिकदृष्ट्या जेव्हा काउन्सिलिंग करायची वेळ येते तेव्हा त्यांचं जीवन व्यवस्थापन असेल, ताण, तणाव, राग या सगळ्याचं व्यवस्थापन असेल, या सर्वांसाठी आम्ही त्यांना मार्गदर्शन आणि भावनिक आधार देण्यासाठी काम करतो. या तिन्हीबरोबर एक चौथं क्षेत्र आहे जिथं हेल्प एल्डरलाईन ही विशेषरित्या कार्य करते आणि कदाचित आपण त्याला हे ह्या हेल्पलाईन मॉडेलचं पूर्णपणे एक विशेष सेवेचं आकर्षण असं म्हणू शकतो की क्षेत्रीय पातळीवर मदत. क्षेत्रीय पातळीवर मदत म्हणजे काय, तर जे वृद्ध बेघर आहेत, अत्याचारग्रस्त आहेत, निराधार असतील, निराश्रित असतील, घर सोडून दिलेले असतील किंवा घरातून निघून गेलेले असतील, हरवलेली व्यक्ती असेल, घरातून कुणी यांना बाहेर काढलं असेल, तर अशा सर्व ज्येष्ठांची काळजी घेण्यासाठी योग्य ती कारवाई आमची हेल्पलाईन क्षेत्रीय पातळीवर करते आणि परिस्थितीनुरूप तिथं जाऊन जागेवरती त्या ज्येष्ठाची तात्काळ मदत केली जाते. सो अशा प्रकारे माहिती, मार्गदर्शन, भावनिक आधार आणि क्षेत्रीय पातळीवर मदत या चार विभागात एल्डरलाईन कार्यरत आहे.
धन्यवाद शहा सर, तुम्ही खरंच खूप सोप्या पद्धतीने सगळ्यांना सांगितलंय. आता त्यांच्याशी परत बोलते आणि काही अडचण असलीच तर आम्ही तुम्हाला परत फोन करूच. Thank you, bye.
मग सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळाली?
हो, मिळाली मिळाली.
मिळाली मिळाली.
गुड.
हा, पण एक गोष्ट राहिली आहे.
हं.
सतीश, तुला ना कधी शांतता मिळत नाही बघ.
हम्म.
काही ना काही काही ना काही राहूनच जात.
हा? अरे मला शंका आली तर मी सांगितली. हा, एवढं रागवतोस का?
हम्म. अरे शंकेचं समाधान होईल, पण आधी सांग, लघु शंका की दीर्घ शंका?
अरे मस्करी करू नका रे.
अरे अरे रागवायचं पण नाही हा, पण मस्करी पण करायची नाही. नाही मग करायचं तरी काय?
<laughs> त्यापेक्षा प्रश्न विचारा. विचारा, तुम्हाला काय विचारायचंय, काय शंका आहे तुमची?
हे बघ बेटा, आम्ही अनुभवलं आहे की अशा कुठल्याही नंबरवर फोन केला ना तर समोरून उत्तर असं येतं, अमक्यासाठी एक दाबा, तमक्यासाठी दोन दाबा,
हं. हं.
हा हम्म.
टिमक्यासाठी तीन दाबा, याच्यासाठी
चार दाबा, पाच
हा?
चार दाबा आणि त्याच्यासाठी पाच दाबा.
दाबा, सहा दाबा.
काय नको वाटतं ते.
<laughs>
एवढं सगळं दाबून झाल्यानंतर कधी कधी बोलणं होतं, कधी कधी नाही सुद्धा होत.
हं.
अरे मग थोडा संयम ठेवूया ना आपण. आपल्यासारखे कितीतरी जण फोन करत असतील, कधीतरी आपलं बोलणं होईलच.
हम्म. नाही म्हणजे लक्ष्मी तर सांगते आहे की जे कोणी फोन लावतील त्यांच्याशी बोलणं होईलच.
अम, आजोबा एक काम करूया आपण, आपण आत्ताच्या आत्ता फोन लावूया, बघूया काय उत्तर येतंय, हो की नाही?
हा हा हे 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 मात्र ठीक होईल.
चला लावा फोन.
चला चला चला, लावा लावा फोन लावा फोन लावा.
हम्म.
कोण मी?
हा मग काय आणखीन कोण? तुम्हीच लावा फोन आणि तुमच्या डोळ्यांची समस्या सांगा.
जयश्रीताई, तुम्ही लावता का पहिला फोन?
हा,
हा, म्हणजे महिलेकडून फोन गेला ना तर बरं नाही का?
अरे काय तुम्ही एवढा संकोच करण्याचं काय कारण आहे? ठीक आहे ताई, तुम्ही लावा आधी फोन.
नाही ठीक आहे, पण मी काय सांगणार? आणि असं अनोळखी माणसांना घरातल्या गोष्टी सांगणं बरं वाटतं का?
हम्म. लक्ष्मी बेटा, तू हेल्पलाईन बद्दल तर आम्हाला सांगितलंस, पण आता त्या हेल्पलाईनचा वापर करण्यासाठी सुद्धा लोकांना तयार करावं लागतंय बघ.
हो ना.
हा
होतील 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 तयार.
हा
आपण याबद्दल सारखं बोलत राहिलो ना की हा जो काही संकोच आहे ना तो सुद्धा निघून जाईल.
हा हम्म हा.
अरे हेल्पलाईन वापरायची याचा अर्थ असा नाहीये ना की आपण आपल्या घरातल्यांबद्दल काहीतरी वाईट सांगायचंय किंवा नकारात्मक सांगायचंय.
नाही ग, पण लक्ष्मी बेटा, माझ्या मुलाला बरं नाही वाटणार हे.
हो, आणि माझ्या सुनेला सुद्धा वाईट वाटेल हो. सगळे म्हणतील की माझ्या मुलाबाळांनी माझी नीट व्यवस्थित काळजी घेतली नाही आणि म्हणून यांनी बाहेरून मदत मागवली.
येस पार्टनर, यांचं हे बोलणं सुद्धा बरोबर आहे.
हम्म
हां
मला वाटतं कुटुंबामधल्या व्यक्तींना सुद्धा विश्वासात घ्यायला हवं.
हम्म
ठीक आहे, आपण त्यांच्याशी सुद्धा बोलूया, पण त्याआधी ना मी तुम्हा सगळ्यांना एक गोष्ट ऐकवते, चालेल?
हं.
हो,
हो हो
गोष्ट?
चालेल चालेल.
हो हो हो.
हो घ्या. आधी आजी आजोबा नातवांना गोष्टी सांगत होते, आता ही नातवंड आपल्याला गोष्टी सांगणार आहेत.
हम्म.
<laughs> ऐकव बाई ऐकव.
ऐका ऐका ऐकू.
हां, तर झालं असं की एका गावामध्ये रामसिंग नावाचा एक अनाथ तरुण राहत होता बरं का.
हं.
मेहनती होता, काम करायचा आणि खुश आनंदी राहायचा. एक दिवस कामावरून परत येत असताना रस्त्यामध्ये त्याला एक चमकणारी गोष्ट दिसली, तर ते चांदीचं नाणं होतं. रामसिंगाला ते नाणं मिळाल्यानंतर तो खुश झाला, पण विचार करायला लागला की याचं मी काय करू, म्हणजे माझ्या गरजेपुरतं तर मी कमावतोय, आता हे आणखीन कुठे खर्च करू. पण पुन्हा थोडा वेळ विचार केल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावर एक स्मितहास्य आलं. गावातले सगळेजण मिळून त्याच्या लग्नाविषयीच्या गोष्टी करत होते. लवकरच आपलं सुद्धा कुटुंब होईल हा विचार त्याने केला आणि तो म्हणाला की हे नाणं मी माझ्या बायकोसाठी ठेवतो. मग ना त्याने त्याच्या घरामध्ये ते लपवण्यासाठी खूप प्रयत्न केले, पण अशी जागाच त्याला सापडली नाही की जिथे तो हे नाणं ठेवू शकेल. कारण झोपडीमध्ये राहत होता बिचारा, एकटाच होता, त्यामुळे त्या झोपडीमध्ये ते नाणं ठेवणं त्याला काही बरोबर वाटलं नाही. पुन्हा त्याने खूप विचार करून त्या गावाच्या राजाच्या एका जुन्या भग्न महालाच्या एका भिंतीमध्ये हे नाणं लपवलं आणि ती भिंत विटांनी झाकून टाकली.
बर.
आणि मग कुठे त्याने मोकळा श्वास घेतला. काही महिन्यांनंतर सगळ्या गावांमधल्या ज्येष्ठांनी मिळून या रामसिंगचं लग्न लावलं. लहानपणापासून तो एकटाच राहिला होता, आता आपलं कुटुंब झालेलं आहे हे बघून त्याला खूप आनंद झाला आणि त्या आनंदात त्या नाण्याची गोष्ट तो विसरूनच गेला. काही महिन्यानंतर त्याची बायको गर्भवती राहिली आणि मग वडील बनण्याच्या आनंदात रामसिंगाने विचार केला की बायकोला एक छान भेट द्यावी आपण, पण एवढे पैसे त्याच्याकडे नव्हते. आणि मग त्यावेळी त्याला त्या चांदीच्या नाण्याची आठवण झाली आणि मग तो त्या जुन्या महालाकडे धावत धावत निघाला. तो जेव्हा धापा टाकत टाकत जुन्या महालाकडे धावत होता तेव्हा नव्या महालाच्या खिडकीतून त्या राजाने त्याला पाहिलं. राजाला वाटलं, एवढ्या भर दुपारी हा तरुण धावत धावत धापा टाकत जातोय, नक्कीच काहीतरी मोठं संकट असलं पाहिजे. राजा खूप दयाळू होता, आपल्या प्रजेची काळजी घेणं हे आपलं कर्तव्य आहे असं मानत होता. त्याने तात्काळ सैनिकांना पाठवलं आणि त्या तरुणाला बोलावून घेतलं. जेव्हा राजाने रामसिंगाला त्याच्या या अवस्थेचं कारण विचारलं तेव्हा रामसिंगाने महाराजांना सांगितलं की आपल्या जुन्या महालामध्ये त्याने एक खजिना लपवून ठेवलेला आहे. राजाला आश्चर्य वाटलं, खजिना?
रामसिंगाने सांगितलं की हो हो, चांदीची नाणी आहेत.
हम्म.
राजा म्हणाला, पण तू तर इतका श्रीमंत दिसत नाहीस की तुझ्याकडे कोणता खजिना असेल. ठीक आहे, तरी किती नाणी आहेत? आम्ही तुला ती देऊ. यासाठी तुला तुझा जीव पणाला लावण्याची गरज नाही आहे रे. प्रजेचं रक्षण करणं हा आमचा धर्म आहे. किती नाणी आहेत? हजार? रामसिंग म्हणाला, नाही महाराज. राजा म्हणाला, मग शंभर? नाही. अरे मग एक डझन नाण्यांसाठी तू इतक्या दुपारी एवढा धावत चाललायस? एक डझन नाही आहेत महाराज. रामसिंगाने आपलं स्पष्ट सांगितलं. अरे मग? रामसिंग म्हणाला, मी त्या भिंतीमध्ये फक्त एकच चांदीचं नाणं लपवलं आहे. आता मात्र राजा असंच हसायला लागला, पण म्हणाला, मला तुझी इमानदारी आवडली, खूप आवडली.
हम्म.
तू हजार नाणी म्हणू शकला असतास, पण तू खोटं बोलला नाहीस.
हम्म.
मी तुला हजार नाणी देतो.
अरे बापरे,
हो.
हा. रामसिंग थोडा वेळ गप्प बसला, पण मग नम्रतेने म्हणाला, मी तुमचा खूप खूप आभारी आहे महाराज, पण ते नाणं माझा स्वतःचा खजिना आहे. मी पहिल्यांदा वडील बनणार आहे. मी माझ्या बायकोला असं कर्जाच्या नाण्यांची भेट नाही देऊ शकत.
हम्म.
राजाला फार आश्चर्य वाटलं की इतक्या सामान्य तरुणामध्ये किती तो स्वाभिमान भरून राहिलेला आहे.
हो ना.
पण आता गोष्ट होती ती राजहट्टाची. एका सामान्य तरुणाकडून आपला अपमान होतोय असं राजाला वाटलं. त्याने चढ्या आवाजामध्ये म्हटलं, हे बघ, मी तुला पाच हजार नाणी देतो, तू इथूनच परत जा.
शाबास.
हो.
हं.
रामसिंगला समजलं की आता जर मी या राजाची गोष्ट मान्य केली नाही तर आपले प्राण जाऊ शकतात.
हम्म.
पण त्याला त्याचं नाणं सुद्धा काहीही करून हवंच होतं. त्याने पुन्हा एकदा विनम्रतेने म्हटलं, महाराज, तुम्ही खूप दयाळू आहात. मी तुमच्याकडे आणखीन एक गोष्ट मागू शकतो का? आत्ता राजाला आनंद वाटला की हा तरुण आपल्याकडे याचक म्हणून आलेला आहे. आणि मग राजाने मोठ्या गर्वाने म्हटलं, जरूर जरूर माग. अरे मी माझ्या प्रजेची प्रत्येक इच्छा पूर्ण करू शकतो. रामसिंगाने हात जोडले आणि म्हणाला, महाराज, मी लहानपणापासून एका छोट्याशा झोपडीमध्ये राहत आलोय, पण आता माझं कुटुंब बनलंय, तर आता मला थोडी जमीन मिळू शकेल का की जिथे मी माझं पक्कं घर बांधू शकेन?
शाबास रे शाबास. हम्म.
राजा खुश झाला, म्हणाला, अरे हो, का नाही, राज्याच्या कोणत्याही भागामधून जिथे तुला हवी तिथे आम्ही तुला पाच एकर जमीन देण्याची घोषणा करतो.
अरे वा.
रामसिंगाने हात जोडले आणि म्हणाला, महाराज, या महालाच्या उत्तर दिशेकडे मला जागा हवी. राजा म्हणाला, वा वा वा, बहुत खूब बहुत खूब. अरे तुला माहितीये की आपला जुना महाल उत्तर दिशेकडेच आहे?
आज तू माझी आज्ञा सुद्धा पाळलीस आणि स्वतःचा खजिना सुद्धा मिळवलास.
हम्म.
तू इमानदार आहेस, मेहनती आहेस, बुद्धिमान तर आहेसच, पण त्याचबरोबर तू दृढनिश्चयी सुद्धा आहेस.
बरोबर
हो ना.
<laughs> अशी ही गोष्ट.
बरोबर.
तर या गोष्टीचा सारांश असा आहे
हं.
हा.
की जे आपल्याला हवं असतं ते मिळवण्यासाठी जर आपण सातत्याने प्रयत्न केले तर जो आपला विरोधी असतो की नाही, तो सुद्धा आपल्याला साथ देण्यासाठी तयार होतो.
हो, वा
वा वा वा, correct correct,
हो ना, हो ना, हो ना.
वा, well done.
well done well done partner.
<laughs> Thank you,
अरे जी गोष्ट सरळ सांगून समजली नाही ती तू गोष्टीच्या माध्यमातून फारच छान समजावून सांगितलीस.
अगदी अगदी
thank you. पण मग काय समजलं काय तुम्हाला, सांगा बरं.
हम्म.
हा, मी सांगतो.
हम्म
हे बघ, जशी तू आता हेल्पलाईन संदर्भात आम्हाला ही सगळी माहिती दिली, तशीच माहिती आम्ही आमच्या सगळ्या मित्रांना सुद्धा नक्की देऊ.
हम्म
काय
गुड.
अगदी नक्की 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 नक्की.
संजय, बरोबर ना?
निश्चित निश्चित निश्चित
हा, आणि आता जसं तू ही गोष्ट सांगितल्यानंतर आम्ही तुला कारणं दिली किंवा शंका उपस्थित केल्या की माझ्या मुलाला चांगलं नाही वाटणार, माझी सून तिला वाईट वाटेल, अशा अनेक गोष्टी कदाचित मित्रमंडळी सुद्धा आम्हाला सांगतील.
हम्म हम्म हम्म
सांगतीलच,
हम्म हम्म.
पण तुझ्यासारखंच आम्ही सुद्धा तिथे हार मानणार नाही,
प्रश्नच नाही.
नाही.
प्रयत्न करत राहू आणि जिथे जिथे संधी मिळेल तिथे तिथे या हेल्पलाईन संदर्भातली माहिती आम्ही आपल्या मित्रांना सांगत राहू.
नक्की.
सांगत राहूच, प्रश्नच नाही.
वा. <laughs>
आणि कारण ही गोष्ट आपल्या कुटुंबाच्या नुकसानीसाठी नाही आहे, आपल्या फायद्यासाठी आहे ना.
हम्म
हो ना, हो ना.
हा.
शाबास शाबास. मग आजोबा आता तरी कॉल लावणार की नाही?
हा लक्ष्मी बेटा, हे बघ, अगदी आता लगेच ताबडतोब लावतो फोन.
लाव रे.
तर मग तुम्ही एक चार पाच सहा सात वर कॉल करा. नंतर मी तुम्हाला फोन करीनच, तेव्हा माझा फोन उचलणार ना? की मग तेव्हा अमक्यासाठी एक दाबा आणि तमक्यासाठी दोन दाबा. <laughs>
बुढ़ापा अभिशाप नहीं, बुढ़ापा बनेगा उत्सव जिंदगी का। अटल वयो अभ्युदय योजना बनाए बुजुर्गों की जिंदगी को आसान, लौटाए उनका खोया हुआ स्वाभिमान। कहा जाता है बुढ़ापा अपने आप में एक रोग है। उम्र बढ़ने के साथ हमारे बुजुर्गों को होती है कई तरह की शारीरिक समस्याएं। ऐसे में गरीब असहाय वरिष्ठ नागरिकों के पोषण के लिए सरकार ने उठाए हैं कदम। अटल वयो अभ्युदय योजना दिलाती है बुजुर्गों को सही पोषक भोजन। लगभग पचास हजार बुजुर्गों को लाभ देने के लिए उनतालीस दशमलव छह करोड़ बजट में आवंटित किए गए हैं, जिससे होगा हमारे वरिष्ठ जनों का अभ्युदय। साथ ही सहारा बनी वरिष्ठ जनों का राष्ट्रीय वयोश्री योजना, जिसमें गरीबी रेखा के नीचे के हमारे सम्माननीय वरिष्ठों को मिलेंगे सहायक उपकरण और जीवन सहायक यंत्र जैसे व्हीलचेयर, हियरिंग हेड, वॉकर, जिससे खिल उठी हमारे बड़ों की खोई मुस्कान, क्योंकि हमारे बुजुर्ग हमारा अभिमान। सी आर ए द्वारा निर्मित सामाजिक न्याय एवं सशक्तिकरण मंत्रालय, भारत सरकार द्वारा जनहित में जारी।
तर मंडळी, आत्ताच आपण ऐकला सामाजिक न्याय आणि अधिकार मंत्रालय प्रायोजित कम्युनिटी रेडिओ असोसिएशन आणि नव्वद पॉईंट चार ग्रीन कम्युनिटी रेडिओ निर्मित अटल अभ्युदय योजनेवर आधारित ध्यास अव्ययाचा सन्मान ज्येष्ठांचा हा विशेष कार्यक्रम. हा कार्यक्रम आपल्याला कसा वाटला ते नक्की आम्हाला सांगा. धन्यवाद.